नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी दहा सर्वोत्तम थंड पदार्थ. आपण आपल्या शरीराला सामान्य शरीराचे तापमान कसे राखू शकतो? एका शब्दात सांगायचे झाले तर याचं उत्तर आहे हायड्रेशन. तथापि फक्त पाण्यानेच स्वतःला हायड्रेट करणे आवश्यक आहे असं नाही, तर शरीराला थंड करणारे काही पदार्थ तुमच्या आहारात घालून छोटे बदल करू शकतात. या उन्हाळ्यात तुमच्या आहारात शरीराची उष्णता कमी करण्यासाठी काही सर्वोत्तम थंड पदार्थ समाविष्ट करू शकतात. चला तर पाहू दहा किंवा टेन सर्वोत्तम थंड पदार्थ. पहिला आहे नारळ पाणी. जर तुम्हाला पाण्याइतकेच तहान भागवणारा पदार्थ सांगायचा असेल तर ते म्हणजे नारळ पाणी. कॅलरीज आणि साखरेचे प्रमाण कमी असलेले आणि इलेक्ट्रोलाइट्सने भरलेले नारळाचे पाणी हे एक अत्यंत पौष्टिक आणि ताजेतवाने द्रव आहे, जे तुमच्या शरीराला उन्हाच्या कडक उन्हाळ्याच्या कडक उन्हात टिकवून ठेवण्यास मदत करते. दुसरा आहे टरबूज. टरबूज हा सर्वोत्तम थंड पदार्थापैकी एक आहे. जर तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसात टरबूज खात असाल तर त्यामध्ये अँटीऑक्सिडंट, अमिनो ॲसिड्स आणि एकूण पाण्याचे प्रमाण ब्याण्णव टक्के असते, ज्यामुळे ते तुमच्या उन्हाळी आहारात उत्तम भर घालतात. तिसरा पदार्थ आहे पुदिना. पुदिना एक थंड पदार्थ आहे. पचनास मदत करण्यासोबतच पुदिन्याची पाने शरीरासाठी सर्वोत्तम थंडावा देणारा पदार्थ आहे, ज्यात थंडावा देणारा गुणधर्म आहे. शरीराचे तापमान चांगले नियंत्रित राखण्यास मदत करतात आणि तुम्हाला ताजेतवाने वाटते. चौथा थंड पदार्थ आहे केळी. जवळजवळ टरबुजाप्रमाणेच केळीमध्येही थंडावा देणारे गुणधर्म असतात, जे तुमच्या शरीरातील ओलावा वाढवण्यास, विषारी पदार्थ काढून टाकण्यास आणि आतड्यामधील उष्णता थंड करण्यास मदत करतात. पाचवा पदार्थ आहे ताक. ताक ते सर्व जवळपास सर्व घरी ताक हा पदार्थ होतो. प्रोबायोटिक्स आणि सूक्ष्म घटकांनी भरलेले ताक हे शीतलक पेयापैकी एक राहिले आहे, जे केवळ तुमचे शरीर थंड करू शकत नाही तर तुमचे चयापचय सुधरू शकते आणि तुमचे आतडे निरोगी ठेवण्यास मदत करते. सहावा पदार्थ आहे काकडी.
शरीराला थंड ठेवण्यासाठी सर्वोत्तम अन्नापैकी एक. काकडीमध्ये पाण्याचे प्रमाण भरपूर असते आणि उष्णता कमी करणारे अन्न म्हणून आयुर्वेदाने नेहमीच शिफारस केली आहे. पंच्याण्णव टक्के पाण्यामुळे काकडी सामान्य तापमान राखण्यास मदत करू शकते. सातवा पदार्थ आहे लिंबू पाणी. व्हिटॅमिन सीने समृद्ध असलेले लिंबू पाणी तुमच्या शरीराला मॉइश्चराईज करते आणि ऑक्सिजन देते, तसेच शरीरातील उष्णता कमी करते. आठवा घटक आहे सेलरी, त्यालाच ओवा सुद्धा म्हणतो आपण. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देणाऱ्या सर्वोत्तम पदार्थाच्या आणि यादीत सेलरीचा क्रमांक लागतो. सेलरीजमध्ये सेलरीमध्ये पंच्याण्णव टक्के पाणी असते आणि त्यात पोटॅशियम, कॅल्शियम, झिंक, मॅग्नेशियम आणि फॉस्फरससारखे महत्त्वाचे खनिज असतात, जे शरीराला पोषण देतात. नववा घटक आहे बेल ज्यूस. बेल ज्यूस एक थंड पदार्थ आहे जे शरीराची उष्णता कमी करू शकतो किंवा शरीराला थंडावा देतो. पौष्टिकता आणि बुरशीविरोधी गुणधर्माने परिपूर्ण बेलफळाचा रस उन्हाळ्यासाठी सर्वोत्तम शीतलक पेयापैकी एक पेय आहे. दहावा थंड पदार्थ उसाचा रस. उसाचा रस तर आपल्याला माहीत आहे, जवळजवळ पंच्याण्णव ते शंभर टक्के म्हणायला हरकत नाही उसाचा रस पितात. यात अपवाद फक्त डायबिटीस रुग्ण सोडले तर बाकीचे सर्व लोक या उसाचा रसाला प्राधान्य देतात, खास करून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये, कारण उसामध्ये थंडावा देणारा घटक असतो. उसाचा रस हा एक नैसर्गिक पेय आहे. उसाचा रस पिल्यामुळे आपल्याला ऊर्जा मिळते. ऊर्जाचा किंवा उसाचा रस यासोबत काय काय वापरलं जातं? पुदिना, आले, लिंबू यांच्यासोबत हा उसाचा रस घेतला तर त्याचे आणखीन एक आपल्याला स्वाद वाढतो, ज्यामुळे उन्हाळ्यात आपल्या शरीराला थंड आणि हायड्रेट करणारी ते दुसरे सर्वोत्तम पेय बनते. म्हणून हा उसाचा रस सुद्धा जवळपास शरीराला उन्हाळ्याच्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराला दाहकता निर्माण होते किंवा गरमी निर्माण होते. तर या गरमीतून बचाव करण्यासाठी बरेच जण हा उसाचा रस हा थंड पदार्थ म्हणून घेतला जातो. असे दहा सर्वोत्तम थंड पेय आहेत की जेणेकरून शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी वापरले जातात. या व्यतिरिक्त आणखीन काही थंड पदार्थ असतील तर कॉमेंट बॉक्समध्ये लिहा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.